Audio Jungle.
लहान बाळ दगावल्याच्या रागातून मिरजेत हॉस्पिटलची तोडफोड, नातेवाईकांवर मेडिकल ॲक्टनुसार कठोर कारवाई करण्याची I am एची मागणी. मिरजेतले प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांच्या रुग्णालयात दीड वर्षाचं बाळ दगावलं. वेळेत डॉक्टरांनी उपचार केले नाहीत या रागातून हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांनी वैद्यकीय साहित्य आणि मालमत्तेचं लाखोंचं नुकसान केलंय. तोडफोड मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. दोन हजार दहा मेडिकल ॲक्टनुसार कारवाई करण्याची मागणी डॉक्टर रविकांत पाटील यांनी केली आहे. मिरज शहरातले बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांच्या हॉस्पिटलमध्ये रात्री काही लोकांनी जमाव करून डॉक्टर आमनापुरे यांना मारहाण करून हॉस्पिटलमधील वैद्यकीय साहित्य तसंच मालमत्तेचं तोडफोड करून मोठं नुकसान केल्याची घटना समोर आली आहे. हा सगळा प्रकार टी सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. एक वर्षाच्या बालकाला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये आणलं असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्यानं संतप्त नातेवाईकांनी हा प्रकार केल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेमुळं मिरज इंडियन मेडिकल असोसिएशन संघटनेच्या डॉक्टरांनी निषेध करून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी महात्मा गांधी पोलीस ठाणे इथं धाव घेतली. Artha Rajya News Marathi साठी प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
नमस्कार, मी doctor Ravikant Patil, I M A अध्यक्ष. अ, मिरज हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की मेडिकल पंढरी म्हणून, आरोग्य पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे. कित्येक रुग्ण या पंढरीमध्ये अ, रोज नित्यनियमाने अ, आरोग्याच्या तक्रारीसाठी इथे येतात आणि अ, आज डॉक्टर आमनापुरे यांच्यासारख्या अतिशय सिनियर पिडियाट्रिशियनच्या अ, बरोबर अशा प्रकारची जी ही घटना घडती, अशा घटनेचा I M A Miraj म्हणून आम्ही सगळेजण अ, या अ, अ, घटनेचा निषेध करतो आणि अशा प्रकारची घटना परत अ, वारंवार ज्या घडता घडत घडत आहेत, अशा घटनेचा पूर्णपणे I M A Miraj म्हणून आम्ही निषेध करतो आणि I M A म्हणून आमचा या सगळ्या अ, गोष्टीला या त्यांच्यावर होणारा जो हल्ला आहे, डॉक्टरांवर होणारे जे हल्ले आहेत, त्या हल्ल्यांवर हल्ले थांबले गेले पाहिजेत, त्या हल्ल्यांवर कायद्याने कारवाई झाली पाहिजे. आणि जो एक कायदा आहे की डॉक्टरांवर जर हल्ला झाला तर पाच वर्ष नॉन बेलेबल वॉरंट आहे आणि पाच वर्ष नॉन अरेस्ट आहे आणि हा कायद्याची क त्वरित अंमलबजावणी व्हावी आणि आत्ताच्या आत्ता याच्यावर अ, कारवाई करण्यात यावी अशी I M A Miraj म्हणून आमची मागणी आहे. आणि याच्यासाठी जे काही करावं लागेल, जे काही आंदोलन करावं लागेल, त्यासाठी डॉक्टर लोक पूर्ण I M A रस्त्यावर उतरण्यासाठी सुद्धा तयार आहे.